नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर 2-4 महिन्यापूर्वी, 2-4 महिने नाही, जास्तीच महिने झाले असतील, मला वाटतंय आता वर्ष होईल, एक 2-3 महिन्यांनी, 8-9 महिने झाले असतील, एक व्हिडिओ मी पोस्ट केलेला होता. तर त्या व्हिडिओमध्ये स्वामी समर्थांच्या मंदिरात मी जाऊन आलेले होते, मठामध्ये त्यांच्या, आणि त्याच्यानंतर तो व्हिडिओ मी पोस्ट केलेला होता. तर त्याच्यावरती म्हणजे कधी आले कमेंट मी एवढं बघितलेलं नाही, पण काल मी कमेंट ती बघितली आणि त्याच्यानंतर मी त्याच्यावर रिप्लाय दिला. मला कळलं नव्हतं म्हणजे ॲक्च्युली कुठल्या टाईपनं ती कमेंट केलेली होती, की आई होते त्यावेळेला रामदास स्वामी होते का, अशी ती कमेंट होती. आणि थोडंसं असं हसल्यासारखे, म्हणजे हसायचे हे असतात ना साईन वगैरे, असे पण होते आणि रडायचे पण साईन त्याच्यामध्ये ॲड केलेले होते. तर मला कळलं नाही की म्हणजे ती कमेंट कुस्तीत बुद्धीने केलेली आहे. तर आणि मी 8-9 महिने झाले व्हिडिओ पोस्ट करून, त्यामुळं मला पण लक्षात आलं नाही की त्याच्यात जो उल्लेख केलेला आहे मी त्याच्यावरनं ती कमेंट केलेली आहे. तर प्लीज खरंच तुम्ही कमेंट करताना थोडासा विचार करून करा, का तर कुठल्याही गोष्टी तुम्ही बोलून जाताय, तो बोलण्याचा अधिकार आहे सगळ्यांना. जर व्हिडिओ बनत असतील तर प्रत्येकजणाची मतं मांडली गेली पाहिजेत, प्रत्येकजण आपल्या मतानुसार बोलणार, पण मतं मांडतानासुद्धा तुमचे शब्द जे आहेत ते योग्य पद्धतीनं आले गेले पाहिजेत. का तर मतं मांडतानासुद्धा आपण एखादीची चूक जर दाखवत असू तर ती व्यवस्थितरित्यासुद्धा चूक दाखवता येतात. प्रत्येक वेळेला वाईट किंवा काहीतरी घाणेरडं बोलून मतं मांडायला पाहिजेत असं नाही आहे. मतं मांडण्याचा अधिकार जसा आहे तसं कुठल्या तरी यूट्यूबरला, आणि माझे व्हिडिओ मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की आईंच्या प्रेरणेनं हे व्हिडिओ आलेले आहेत आणि जे धार्मिक व्हिडिओ जे पोस्ट केलेले आहेत ते मी बनवताना 10 वेळा विचार करते, त्याच्यावरती मी पुस्तकात व्यवस्थित बघते, त्याशिवाय मी कुठलंही, मला माहिती जरी असलं तरी मी आईंच्या पुस्तकात बघितल्याशिवाय मी धार्मिक व्हिडिओ कुठलेही पोस्ट करत नाही. का तर ते आईंच्या प्रेरणेनं, आईंनी जे सांगितलेलं आहे ते ॲक्युरेट आपल्यापर्यंत सगळ्यांपर्यंत पोचावं. आणि जर एखादी गोष्ट मला अनुभव आला आहे म्हणून मी करत असेल तर त्यावेळेलासुद्धा मी प्रत्येक व्हिडिओमधून हे सांगितलेलं आहे की हे जे बनवलेलं आहे हे असं आईंनी कुठंही सांगितलेलं नाही आहे, पण मला अनुभव आला आहे म्हणून मी सांगते, असं सुद्धा मी बोललेलं आहे. तर कमेंट करताना थोडासा विचार केला गेला पाहिजे, का तर कुठलीही कुठलाही वल्गरपणा किंवा कुठलंही काही घाणेरडापणा किंवा कुठलं काही माणसानी उगाच काही पण बोलावं, कमेंट करायला दिलेलं आहे म्हणून कमेंट बॉक्स काही पण बोलावं ह्याच्यासाठी कमेंट बॉक्स म्हणजे काही वल्गरपणा काही दिसत असेल तर बोलण्याचा अधिकार असतो व्हिडिओ बघणाऱ्यांना. पण का एखादी काहीतरी चूक तुम्हाला दिसत असेल आणि चूक नव्हतीच त्या व्हिडिओमध्ये, ॲक्च्युली तर माझी काहीच चूक नव्हती त्या व्हिडिओमध्ये, ऐकणाऱ्यांनी गैरसमज करून घेतला, पण त्याच्यावरती कमेंट अशा शब्दात केली ना, मला खरंच वाईट वाटलं. वाईट वाटलं म्हणण्यापेक्षा तुम्हाला कमेंट करायचा जसा अधिकार आहे तसं मग त्याच्यावरती प्रत्युत्तर करण्याचा सुद्धा एखाद्या यूट्यूबरला पूर्ण अधिकार आहे. का तर हे व्हिडिओ बनवणं ज्या वेळेला एखाद्या यूट्यूबवर येऊन काम करतोय त्यावेळेलाच त्याला माहिती पडतंय की तिथं काय कशा पद्धतीने कितपत काम करावं लागते. तर उगीच बोलायचं म्हणून कुणी प्लीज खरंच बोलू नका. तुम्हाला खरंच त्या व्हिडिओमध्ये मी असं सांगितलेलं आहे की रामदास स्वामींना आई भेटायला गेलेल्या होत्या आणि ही गोष्ट खरीच आहे. आणि मी त्याच्या आधी पण सांगितलेलं होतं की ते रामदास स्वामी कुठले रामदास स्वामी, रामनगरचे स्वामी रामदास असं मी म्हटलेलं आहे व्हिडिओमध्ये, रामनगरचे स्वामी रामदास असं मी म्हटलेलं आहे. तर त्या कमेंटमध्ये असं मला कमेंट केलेली होती की काय कमेंट अशी होती, रामदास स्वामी आई असताना होते का? आता 9 महिने झाले मी ज्या तो व्हिडिओ पोस्ट करून, त्यामुळं फक्त स्वामी समर्थांचा मंदिरात आलेला अनुभव मी तिथं शेअर केलेला होता. तर त्यामुळं माझ्या लक्षात आलं नाही की म्हणजे ही कमेंट कशासाठी केलेली आहे. तर मला असं चांगल्याच उद्देशानं केल्यासारखे वाटले आणि मी म्हटलं नाही, म्हणजे रामदास स्वामी म्हणजे त्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितलेलं असेल, पूर्ण नीट ऐकलेलं असेल तर रामनगरचे रामदास स्वामी असं मी त्यात स्वामी रामदास असं मी सरळ म्हटलेलं आहे. त्याच्यात तुम्ही अर्थ काढला तो म्हणजे जे सज्जनगडचे आहेत ते रामदास स्वामी, समर्थ रामदास स्वामी असं कुठंही मी म्हणलं नाही व्हिडिओमध्ये की समर्थ रामदास स्वामी. आणि जर वाटत असेल तर पान नंबर 228 का 128 काहीतरी समथिंग आहे आपलं चरित्रामधलं, 128 बहुतेक का मी त्या व्हिडिओच्या खाली पण मेसेज करून टाकलेला आहे. तर मला खरंच ही कमेंट फार लागली का लागली का तर आपण जर चुकीचं जर काहीतरी करत असो तर मी हमखास तुमची माफी मागणार.
मागणार मी का तर आईंनी तेवढे आम्हाला आमच्यात गट्स दिलेले आहेत की जर चूक असेल तर आम्ही नक्की तुमची माफी मागणार आणि जर चूक नसेल तर परखडपणानं मतसुद्धा व्यक्त करायचं. हे आईंनीच आम्हाला शिकवलेलं आहे की जे खरं आहे ना ते तुम्ही परखडपणानं बोला, हे आईंनीच आम्हाला शिकवलेलं आहे. त्यामुळं जर तुम्हाला तसा कमेंट करायचा अधिकार असेल, जर फालतू म्हणायचा अधिकार असा तुम्हाला असेल तर फालतू तुमच्यासारख्या शब्दात जरी नाही व्यक्त झालो तरी पण जे पण योग्य वाटतंय ना त्या शब्दात, जर मला कोणी फालतू म्हणत असेल, माझ्या व्हिडिओंना जर कोणी फालतू म्हणत असेल तर माझे जे व्हिडिओ आहेत मी आधीपासून सांगत आले, माझ्या आईंच्या प्रेरणेनं, माझ्या कृष्णाच्या प्रेरणेनं ते व्हिडिओ बनलेले आहेत. आणि जर कोणी असं फालतू वगैरे कोण जर काय म्हणत असेल तर त्यांना विचार करावा की ती व्यक्ती काय आहे. मी दुसरं काय बोलणार नाही. तुम्ही कुणाला पटो अगर ना पटो, एखादा व्हिडिओ बनवताना की कुणाच्या भावना दुखावल्या जाऊ नयेत किंवा आपण जे व्हिडिओ पोस्ट करायला खरंच त्यातून फायदा होणार असे आहे का हे विचार करून मी 10 वेळा आणि सगळ्या कामातून वेळ काढून मी व्हिडिओ बनवते. असं नाही आहे की उठलं आहे आणि काही पण टाकलं आहे की व्ह्यूज किंवा पैसे मिळवायसाठी, तर ते करण्यासाठी देवानं हातपाय दिलेले आहेत, कामं पण करतो आणि हे यूट्यूबवर पण काम करणं म्हणजे काय रिकाम टेकडं बसून कामं चाललेली आहेत असं नाही आहे. तर विचार करा तुम्ही, विचार करून कमेंट करत चला. आणि तो व्हिडिओ, त्या व्हिडिओची लिंक पण मी ह्याच्यामध्ये देते. आणि जर तुम्हाला काही वाटत असेल की मी चुकीचं किंवा माझ्या मनाचं काहीतरी त्या व्हिडिओमध्ये पोस्ट केलेलं आहे, खरंच आईंनी म्हणजे ते पैसे आईंनी त्यांच्या खिशात परत घातले वगैरे हे मी त्याच्यामध्ये हे केलेलं आहे. आणि हे माझ्या मनाचं सांगितलेलं नाही आहे, मी काय आईंच्या चरित्रात जे आहे तेच मी सांगितलेलं आहे. आणि ते पण त्या त्या व्हिडिओच्या सुरुवातीला पण मी म्हटलेलं होतं की कुणी काही गैरसमज करून घेऊ नका. प्रत्येक व्हिडिओ करताना मी आधी सगळा बारकाईनं अभ्यास करता आणि मग मी व्हिडिओ पोस्ट करते. त्यामुळं कुणालाही अधिकार नाही आहे की जर तुम्हाला काही माहिती नसेल तर अर्धवट बातमीवर काही पण व्हिडिओ, काही पण कमेंट करायच्या. कमेंट जर चुकीचं असेल तर मी अजून पण सांगते, चुकीचं असेल तर तुम्ही पण चांगल्या शब्दात आम्हाला सांगू शकताय की ताई हे तर इथं तुमचं चुकलं आहे किंवा हे अयोग्य आहे ताई, जरा तुम्ही विचार करा किंवा असं काहीतरी तुम्ही म्हणू शकताय का. सरळ तुम्ही फालतू आहे, हे आहे, चुकीचं आहे ना ह्या गोष्टी. जर आम्ही म्हणजे संत पण नव्हे, हे मी पण सांगते की आपण सगळे जे आहे ते सगळेजण आपण संतांच्या सहवासात जरी असलो तरी पण काम क्रोध त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये पण सांगता की आपण संत नव्हे. आणि संत जरी असले तरीसुद्धा आईंनी आम्हाला हेच सांगितलेलं आहे की तुम्ही सहनशील असलं पाहिजे. पण जर कुणी चुकीचं काहीतरी वागत असेल आपल्यासोबत किंवा काही आपली चूक नसताना काहीतरी कुणीतरी हे करत असेल, ब्लेम करत असेल, तर परखड शब्दात व्यक्तसुद्धा झालं पाहिजे. म्हणजे खरं काय असेल ते सांगितलं गेलं पाहिजे. तुम्ही कमेंट करणार पण त्या कमेंटवरती फक्त विचार करणारे असे बरेच लोक असतात. ते व्हिडिओ बघणार नाहीत, कमेंटवरती विचार करून हे करतील की हा बाबा हा खरंच तिनं. पण समर्थ रामदास स्वामी जे सज्जनगडचे आहेत ते शिवाजी महाराजांचे गुरु, त्यांचा मृत्यू 1800मध्येच झालेला आहे. 1600, सॉरी 1600 का 1800 मला माहिती नाही आहे, पण 1680 का 1685 वगैरे असं काहीतरी त्यांची आहे, मला माहिती नाही, मी हे पण सांगते. पण त्या दरम्यान काहीतरी त्यांचं मृत्यूचं हे आहे. आणि हे जे मी बोललेले आहे हे रामदास स्वामी रामदास हे रामनगरचे स्वामी रामदास आहेत. समर्थ स्वामी रामदास, समर्थ रामदास स्वामी हे वेगळे आणि रामनगरचे रामदास स्वामी स्वामी रामदास हे वेगळे. मी परत एकदा सांगते, रामनगरचे स्वामी रामदास वेगळे आणि सज्जनगडचे समर्थ रामदास स्वामी हे वेगळे. ते शिवाजी महाराजांचे गुरु होते, सज्जनगडचे जे समर्थ रामदास स्वामी होते ते. तर तुम्ही पण आधी विचार करा आणि जर कुणाला फालतू वाटत असतील, हे वाटत असतील किंवा काही उपयोग नाही असले व्हिडिओ बघून असं जर वाटत असेल तर खरंच नका बघू. इतर चॅनल आहेत, खूप चांगले चांगले चॅनल आहेत, तुम्हाला जे मोटिवेशनल वाटतील, आयुष्याला कलाटणी देणारे वाटतील ते तुम्ही बघू शकताय. इथं असं बोलू नका. आणि बोलण्याचा अधिकार जर असला तरी पण चांगल्या शब्दात व्यक्त होता येतं आहे. काहीतरी समजा चुकून जरी एखादी चूक झालेली असेल का, तर हे व्हिडिओ बनवताना मी तुम्हाला खरं सांगते, मी खूप विचार करून बनवते हे व्हिडिओ. आणि मग असं उठून कुणीतरी काहीतरी उगीचच कमेंट करायची आपण अर्धवट हे करून माहिती नसताना, तर असं करत असाल तर खरंच नाही व्हिडिओ बघितले तरी तुम्ही चालतील, पण अशा कमेंट परत खरंच प्लीज तुम्ही विचार करून करा. आणि जसं संतांच्या सहवासात सहनशीलता अंगी येत जाता, तसंच योग्य ठिकाणी योग्य व्यक्त होण्याची सुद्धा गोष्ट आई म्हणजे तशी हे करून देतात की ह्या ठिकाणी बरोबर उत्तर दे, अशा पद्धतीनं आई व्यक्तसुद्धा व्हायला आपल्याला देतात आणि आपल्याला तसा म्हणजे चान्सच आणून देतात आई. मग तू असं जर तुला कुणीतरी हे केले तर अशा पद्धतीनं उत्तर दे, असा परखडपणा पण तेवढा संतांनी दिलेला आहे. आणि खऱ्या ठिकाणी बोलायची काही म्हणजे अडचण नाही आहे, व्यक्त झालं पाहिजे असं मला पण वाटतंय. आणि ती तो परखडपणा पण संतांनी दिलेला आहे आणि दिला पाहिजे. नाहीतर मग असे लोक काहीतरी चुकीचं काहीतरी अर्थ काढून, मला मध्ये एक कमेंट पण आलेली की तुम्ही आई बेळगावकडून परवानगी घेतले का? म्हणजे बेळगावकडून परवानगी घेतले म्हणजे काय की आईने कुठं असं सांगितलं आहे का की मी सांगितलेल्या चांगल्या गोष्टी तुम्ही यूट्यूब किंवा आईंच्या वेळेला बहुतेक यूट्यूब नव्हतं, बहुतेक म्हणजे नव्हतंच आईंच्या वेळेला यूट्यूब. तर आईने कुठं सांगितलेलं होतं का की माझी कुठल्याही ह्याच्यातून अशी हे नाही करावी, कुठंही माझ्या गोष्टी कुठेही नाही पसरल्या पाहिजेत. मग आईंनी म्हणले असते की सांगायचंच नाही आहे, मला प्रवचनं द्यायचीच नाही आहेत असं म्हटलं असतं ना. बेळगावकडून परवानगी काढून घेतले म्हणजे काय हे. आणि एक कमेंट मला अशी आलेली होती की तुम्ही हे सांगताना पण त्यांनी चांगल्या शब्दात व्यक्त झालेले होते, तर मला वाटलं नाही की काही त्यांना प्रत्युत्तर द्यावं. पण बेळगावकडून परवानगी काढून घेतले म्हणजे काय की बेळगावकडून मी आईंच्याबद्दल सांगू का, ही परवानगी हे केली पाहिजे का? आईंच्याबद्दल जर चार माणसांना चांगल्या गोष्टी ह्यातनं कळत असल्या तर मला नाही वाटत की आईंना काही वाईट वाटत असेल किंवा काही कुणाला गैर वाटण्यासारख्या गोष्टी आहेत. तर तुम्ही पण विचार करा, जर खरंच आईंची काहीतरी अपप्रचिती करायला लागलं किंवा आईंनी सांगितलेल्या नाही आहेत ह्या गोष्टी आणि उगीच थोतांड काहीतरी हे करायला लागलं, मला जर एखाद्या गोष्टीतून अनुभव आला तरच ती गोष्ट तुम्ही करा असं मी सांगता. आणि त्यावेळेला हे सुद्धा सांगता की आईंनी हे कुठंही लिहून ठेवलेलं नाही आहे, पण मला यातनं अनुभव आला आहे, तुम्हाला पण यावं म्हणून. आणि जर तसं वाटत असेल तर तुम्ही नका करू, आणि जर तसं वाटत नसेल तर खरंच काहीतरी वाटत असेल तर श्रद्धेने, का तर ह्या गोष्टी फक्त कुठलेही हे जे व्हिडिओ पोस्ट होतात हे फक्त पैसे मिळवायच्या हेतूनच जर होत असतील तर म्हटलेलं वेगळं. आणि एक यूट्यूबरला त्याच्या कंटेंटमध्ये त्याच्या व्हिडिओमधून कुठला कंटेंट ठेवायचा किंवा काय नाही तो स्वतंत्र त्याला अधिकार आहे आणि त्याच्यावरती पब्लिकलासुद्धा कमेंट करण्याचा अधिकार आहे, पण त्यालासुद्धा मर्यादा आहेत. आम्हीसुद्धा कुठल्याही पद्धतीने व्हिडिओ केला, कुठल्याही वल्गर पद्धतीने व्हिडिओ केला तर तुम्ही कुठल्याही पद्धतीनं तुम्ही कमेंट करू शकताय, पण आम्ही ज्या पद्धतीनं व्हिडिओ पोस्ट करतोय त्या पद्धतीनंच तुम्हाला कमेंट करण्याचे अधिकार आहेत, नाहीतर त्याच्यावर आम्हीसुद्धा मग यूट्यूबर लोकं बोलू शकतोय. तर जे फॅमिली मेंबर आहेत, मला नाही वाटत की जे फॅमिली मेंबर आहेत हे कुटुंबाचा ज्या भाग आहेत या चॅनलच्या, ती लोकं अशी नाहीत बोलणार. पण तुम्ही असं इतकं फालतून हे ते असे कमेंट प्लीज तुम्ही आधी विचार करा, तुम्हाला खरंच ऐकून घ्या आणि मग आणि त्याच्यावरती कमेंट पण छान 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 केलेले लोक जे आहेत त्यांचं खरंच आभार. पण अशा कमेंट करणाऱ्यांनी खरंच आधी थोडासा विचार करा आणि मग कमेंट करा. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.